तर बघा, हे आहेत हरमन नाईंटी नाईनचे झाड आहेत. तर आता याला छाटणी गिटणी झाली आली झाली आहे आणि पाणी पण सुद्धा दिलेलं आहे अर्धा तास, आपण पाहू शकता. आणि एक नळी तिथं निघालेली आहे, तर मी चाललो आता नळी आणायला. हे बघा, हे छाटणी झालेली आहे. बघा का झाडं कशी दिसत आहे सध्या, बघू शकता आपण. आणि हा संत्र्याचा मळा आहे याच्या बाजूले, त्यांनी पण क्वालिटी घेतलेली आहे, पाहू शकता आपण. आणि सफरचंदांच्या झाडांनी पण क्वालिटी घेतलेली आहे जबरपैकी. पाणी गिनी दिलं आहे लाईननुसार. तर हे बघा, हाईटनी आठ फुटाचे झाडं झालेले ते, आठ ते सात ते आठ फुटाचे झाडं झालेले आहे. बघा कशा प्रकारे छाटणी केलेली आहे, तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरतून, हे बघू शकता आपण मित्रांनो. हे बघा, संत्रा लावून पाणी लावले, यांनी पण नव्हती फोडलेली आणि हिरोपणा पण आलेला आहे, कारण की हे बघा.